लक्ष्मण हाके उपोषणाला बसले आहेत. ते म्हणतायत, सगळे सोयरेबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास केवळ ओबीसी नाही तर अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणालाही धोका आहे. आपल्याला माहिती आहे की मराठा समाजाच्या मनोज जरांगे यांनी मराठी समाजासाठी आरक्षण मागितलं आहे. त्यांचं म्हणणं असं की ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण हवं आहे. रेल्वेच्या डब्यात खूपच गर्दी आहे. मागच्या स्टेशनवर ज्यांना बसायला मिळाले ते आता दरवाजा बंद करून बसलेत आणि म्हणतायत आता नवीन कोणाला आत घ्यायचं नाही. मराठा आणि ओबीसी आरक्षणाची परिस्थिती अशीच झालेली आहे. जरांगे पाटील म्हणतायत, सगळ्या सोयऱ्यांनासुद्धा कुणबी दाखला द्या. म्हणजे एकाचा कुणबी दाखला मिळाला तर त्याचे सगळे सोयरे सगळे हे कुणबी बनणार, त्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळणार. सगळे सोयरे या नावाने आरक्षण किंवा सवलत मिळण्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे सजातीय विवाह झाला असला पाहिजे, म्हणजे त्याच जातीत विवाह झाला पाहिजे. म्हणजे मराठा मुलानं मराठा मुलीशीच लग्न केलं पाहिजे. त्यानं जर एखाद्या दलित मुलीशी लग्न केलं असेल, ब्राह्मण मुलीशी लग्न केलं असेल तर त्याला त्याच्या नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना ही सवलत मिळणार नाही. मराठा समाजाला सगळे सोयरे हा मुद्दा धरून जर कुणबी दाखले दिले तर ते फक्त मराठ्यांनाच मिळणार. मराठ्याव्यतिरिक्त इतर जातीसाठी या दाखल्याचा उपयोग नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे इतर जातीमधलं आरक्षण मराठी काही घेऊ शकणार नाहीत. मग अनुसूचित जाती जमातीला धोका कसा काय होऊ शकतो? माननीय हाके साहेबांनी या या शंकेचं उत्तर दिलं तर बरं होईल. आंदोलन करायचा अधिकार प्रत्येकाला आहे, आपले विचार मांडण्याचा अधिकारही प्रत्येकाला आहे, पण लोकांच्यात भ्रम पसरवू नये अशी विनंती आहे. भ्रम पसरवून तात्पुरतं यश मिळवलं तरी ते कायमस्वरूपी टिकाऊ असत नाही, हे यावेळच्या निवडणुकावरून दिसून आलं. मोदी साहेबांनी पसरवलेले भ्रम त्यांच्या काही यावेळी उपयोगी पडलेले दिसत नाहीत. तीच परिस्थिती याही ओबीसींच्या आंदोलनाबाबत होऊ नये ही अपेक्षा.